नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता खूप खूप स्वागत. तर मित्रांनो, आपण सर्वांनी आता थंबनेल पाहितलं आणि आपण सर्वांनी आता टायटल सुद्धा वाचले. जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव आहे त्या सर्वांसाठी सध्याची ही सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज. जी ब्रेकिंग न्यूज आली आहे मित्रांनो या ठिकाणी थेट अमेरिकेतून. होय मित्रांनो, अमेरिकेतून सोयाबीनच्या दरावर प्रचंड परिणाम करणारी एक सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज आली आहे. ज्या ब्रेकिंग न्यूज अनुसार आता अमेरिकेमुळे पंधरा डिसेंबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड वाढणार आहे या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव. पण अमेरिकेत आता असं काय घडले की ज्यामुळे आता पंधरा डिसेंबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये अमेरिकेमुळे प्रचंड वाढणार आहे या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव. चला तर मग आपल्या मनातील या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाच्या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर व अचूक उत्तर. या प्रश्नाचे अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ या ठिकाणी सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं एकदा करा लाईक. जास्तीत जास्त सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा महत्त्वाचा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा करा शेअर. आणि आत्तापर्यंत जर आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला करा ऑल. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा या ठिकाणी सातत्यानं पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आणि सामान्य सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याची ही सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज. ज्या ब्रेकिंग न्यूज अनुसार आता अमेरिकेमुळे देशांतर्गत बाजारामध्ये पंधरा डिसेंबर नंतर प्रचंड वाढणार आहे या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव. पण अमेरिकेत असं काय घडले की ज्यामुळे देशांतर्गत बाजारामध्ये पंधरा डिसेंबर नंतर या ठिकाणी प्रचंड वाढणार आहे सोयाबीनचा बाजारभाव. या वाढीमागचं कारण काय व या असणाऱ्या वाढीमुळे आपल्याला पंधरा डिसेंबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये जो सोयाबीनचा भाव आहे तो कुठून कुठपर्यंत पोहोचताना दिसेल. चला तर मग या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नांची आता जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर व अचूक उत्तरे.
जर आपण सर्वांनी बघितलं तर जगातील सर्वात मोठा सोयाबीन उत्पादक देश आहे मित्रांनो या ठिकाणी ब्राझील. आणि ब्राझील पाठोपाठ ज्या देशाचा सोयाबीन उत्पादनात दुसरा क्रमांक येतो तो देश आहे अमेरिका. जर आपण बघितलं तर सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यापासून तर फेब्रुवारी मार्च महिन्यापर्यंत जागतिक बाजारामध्ये फक्त दोनच देशांच्या सोयाबीनची आवक होत असते. त्यापैकी पहिला देश आहे अमेरिका आणि दुसरा देश आहे भारत. पण भारतामध्ये जे सोयाबीनचं उत्पादन होते ते फार कमी होते आणि जेवढं सोयाबीनचं उत्पादन होते ते सगळं सोयाबीन भारतामध्ये वापरल्या जाते. म्हणजे जागतिक बाजारावरती भारताच्या सोयाबीनचा कसल्याही प्रकारचा दराबाबतीत इम्पॅक्ट होत नसतो. जर दुसरीकडे बघितलं तर अमेरिकेचं सोयाबीन उत्पादन बाराशे लाख टन आहे आणि एकूण उत्पादनाच्या जवळपास साठ ते सत्तर टक्के सोयाबीन हे त्या ठिकाणी निर्यात केलं जाते. मग अशा परिस्थितीमध्ये अमेरिका हा खूप मोठा गेम प्लेअर मानला जातो. मग झाले काय अमेरिकेत, तर लक्षात घ्या, नोव्हेंबर महिन्यात अमेरिकेनं जागतिक असणाऱ्या इतर देशांसोबत मोठ्या प्रमाणात सोयाबीन, सोयाबीन आणि सोयातेल यांचे महाकरार केले. डिसेंबर महिन्यापासून या करारांची पूर्तता व्हायला सुरुवात झाली आहे. पण खऱ्या अर्थानं ही पूर्तता वेग केव्हा पकडेल तर पंधरा डिसेंबर पासून. आणि पंधरा डिसेंबर पासून जसा वेग पकडला जाईल तसा मागणी आणि पुरवठ्यात गॅप निर्माण होणार आणि हा गॅप सोयाबीनच्या बाजारभावाला प्रचंड आधार देणार. याच्यामुळं काय होणार की आपल्याला पंधरा डिसेंबर नंतर सीबॉटवरती सोयाबीनचा बाजारभाव हा साडेबारा डॉलर प्रति बुशेल्सपर्यंत पोहोचताना दिसणार आहे. आणि आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनच्या बाजारभावातील ही असणारी तेजी देशातील सोयाबीनच्या बाजारभावावरती सुद्धा परिणाम करणार आणि याच्यामुळे पंधरा डिसेंबर नंतर सोयाबीनच्या बाजारभाव कमीत कमी दोनशे ते जास्तीत जास्त तीनशेची तेजी येणार. याच्यामुळे दर पातळी जी सध्या चार हजार ते चार हजार पाचशेच्या दरम्यान आहे ती सुधारून चार हजार तीनशे ते चार हजार सातशेच्या दरम्यान दिसू शकते. अशा परिस्थितीत विक्रीचा विचार करत असाल तर मला वाटते फार घाई करू नका. मे महिन्यात सोयाबीन सहा हजार होण्याची दाट शक्यता आहे. एकतर जो हमी भाव आहे त्यावरती सोयाबीन विक्री करा किंवा मग मे महिन्याची वाट बघा, किंवा फारच पैशाची आवश्यकता असेल तर पंधरा डिसेंबर नंतर ही तेजी येईल तर या तेजीत आपण टप्प्याटप्प्यानं सोयाबीन विकलं तर आपला होऊ शकतो खूप खूप फायदा. भविष्यात देशातील बाजारात आता सोयाबीनचा बाजारभाव कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र.
व्हिडिओमधील माहिती आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा. सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवापर्यंत हा महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओ शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहतो या ठिकाणी आता सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओ मी आपला मित्र उदयला आपल्या सर्वांना आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील सातत्याने. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आणि सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय मनापासून व्यक्त करतो. खूप खूप आभार.